तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
अंबरनाथमध्ये एका पक्षाच्या प्रचारादरम्यान एक महिला कार्यकर्ता गटारात पडली असून जखमी झाल्याची घटना घडली होती. या घटनेचा CCTV समोर आला आहे. तर गटारावर कोणत्याही प्रकारची सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना पालिका प्रशासनाने केली नसल्याने ही घटना घडली असल्याचे आरोप मयुरी कोंजे यांनी केलेत. तर विकासाच्या गप्पा हाकणाऱ्या सत्तेतील आमदारांनी गेल्या 15 वर्षात हाच अंबरनाथचा विकास केला का, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. दरम्यान अशा विकासाच्या गप्पा हाकणारे आमदार अंबरनाथकरांना नको, असा खोचक टोला रासपाचे उमेदवार रुपेश थोरात यांनी लगावलाय. अंबरनाथ पूर्व आंबेडकर नगरमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे रुपेश थोरात यांचा प्रचार दौरा सुरू असताना मयुरी कोंजे नामक महिला कार्यकर्ता गटारात पडल्याने जखमी झाला. दरम्यान त्यांच्यासोबत असणाऱ्या महिलांनी मयुरी यांना बाहेर काढून त्यांच्यावर उपचार केले. तर गटारावर झाकण नसल्याने मयुरी कोंजे या गटारात पडल्या असल्याने प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
तेव्हा आम्ही प्रचार करत होतो आणि अर्धा सगळीकडून प्रचार करून आलो आणि अर्ध्या रस्त्यातच तिथे खड्डा होता आणि तो खड्डा मला दिसला नाही. त्या खड्ड्यात माझं चुकवून पाय गेला आणि मी पडली. तर मग नंतर पडली तर त्या लोकांनी मला उचललं, एका खटाडावर जाऊन बसवलं. पुन्हा त्याच्यानंतर त्यांनी मला पाणी, साखर वगैरे दिलं. नंतर माझं व्यवस्थित शुद्ध आली तर मी घरी गेली आणि मग घरी गेल्यावर मला उपचार वगैरे, एक ज्यूस वगैरे आणि आपलं हे दिलं काय ORS वगैरे, तेव्हा मी ठीक झाले. ती झाकण ठेवण्याचे प्रशासनाचे आणि नगरपालिकेची त्यांचं मदत करण्याचे ते कर्तव्य त्यांनी त्यांनी केलेलं नाही आहे. प्रशासन लक्षसुद्धा देत नाही त्या तिथे जे खड्डा आहे त्याच्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
दरम्यान आंबेडकर नगरमध्ये एका बाजूला शिवसेना शिंदे गटाचा तर एका बाजूला ठाकरे सेनेचा ऑफिस आहे. मात्र अंबरनाथच्या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदारांनी गेल्या 15 वर्षात अंबरनाथचा हाच विकास केलाय का, असा खोचक टोला यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार रुपेश थोरात यांनी लगावलाय.
ही घटना काल ज्यावेळी आम्ही सर्व प्रचारात होतो, त्या प्रचारात चालत असताना आमच्या या ताई आहेत, या ताई चालता चालता रोड आहे, या रोडमध्ये मध्येच खड्डा आहे. प्रशासनाचं काम हे असं अशा पद्धतीने तुम्ही काम करता का? ज्या वेळेला आपण अंबरनाथ शहराचा विकासाच्या नावाने आपण फार मोठ्या गप्पा मारतो आणि ज्या वेळेला आपण बोलतो का आम्ही खूप मोठा विकास केला आहे, एवढा निधी आणला आहे, सर्व गोष्टी केल्या आणि हे करत असताना तुमच्या कामाची क्वालिटी तुम्ही दाखवता, मध्येच रोडमध्ये तुमचा खड्डा दिसतोय, माणूस चालता चालता त्या खड्ड्याकडे बघत बघत असं चालायचं का? आमच्या पुढे आता सर्वांसमोर नागरिकांसमोर प्रश्न उभा राहिला आहे का ह्या दर्जा तुम्ही या अंबरनाथवासियांना तुम्ही कामाचा दर्जा दाखवलेला आहे का? ही आज सर्व अंबरनाथवासियांची ही सर्वांच्या मनात जो कालचा जो प्रकार झालेला आहे त्याच्या प्रचंड जो तुमच्या माध्यमातून जी बातमी लागली गेली, त्या बातमीच्या माध्यमातून प्रत्येक अंबरनाथवासी आज आम्हाला कॉल करून बोलतोय का आज आम्हाला ही अपेक्षित नव्हतं आणि ते आज तुमच्या माध्यमातून आज आम्हाला सर्वांसमोर ते उघडकीस आलेलं आहे. आज भरपूर असे काही रोड आहेत. आता तुम्ही मोतीराम पार्कच्या इथे गेले, त्याच्या बाजूला एका बाजूला उबाठा गटाचं ऑफिस आहे, एका बाजूला आमदार साहेबांचं ऑफिस आहे. या सर्व तिथं असताना त्या रोडमध्ये खड्डा आहे आणि त्याला आता एक फक्त एक झाड आपलं काहीतरी असं उभं केलं आहे आणि तिथं हे केलं. आज जर तुम्ही तिथं फिराल, असे भरपूर ठिकाणी आहेत. आम्हाला या इथं अंबरनाथमध्ये अंबरनाथवासियांना अशा प्रकारचा विकास नको आणि अशा प्रकारच्या विकासाच्या गप्पा मारणारे लोकप्रतिनिधी पण नको. ही सर्वांची भूमिका आणि सर्वांनी आम्हाला आज फोन करून सगळ्यांनी सांगितलं का आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.